वाटायचं, रडा यायचं की हे हे एवढा हे करतोय, म्हणजे ह्याला माणसं लांबून लांबून भेटायला यायचे त्यावेळेस.
हं. रक्षाबंधन पार पडले. भाव भावाची आठवण आली का हो?
रक्षाबंधनचं गिफ्ट आलं. भावाची आठवण येणार नाही. श बिग बॉसच्या घरात त्या ताई आलत्या ना मालिकेतल्या, त्यांनी राखी बांधली.
हं.
समाधान वाटलं की आपण आपण नाही म्हण काय झालं, त्याचा हात तर तसा बिना राखीचा राहिला नाही.
आणि माझ्या हातात हात दिला. काय बोलायचं होतं ते त्यांना, म्हणजे सूरजला काय सांगायचं होतं कुणास ठाऊक की माझ्या सूरजला संभळ, माझ्या मु माझ्या बाळाला संभळ, माझ्या पोरींची दोन तीन पोरी राहिल्या होत्या, त्यांचं लग्न कर, असं त्याला सांगायचं होतं. पण हा हातात हात दिला की जीव गेला.
म्हणायचं मला मरायची साथ आहे, मला काय नाही होणार.
बरं बरं
पण त्याने आपले व्हिडिओ काढायचं चालूच ठेवलं.
बरं बरं हं.
येड्यागत होईल दत्तूचं पोरगं, येड्यागत व्हिडिओ काढते, काय बी करते, असं त्याला नाव ठेवायचे.
हां. आणि आज
आज बघा, आता सुरज कुठे, सुरज कुठे करतात, आता घरी येतात आपल्याकडं.
जी म्हणत होती ती.
हा, जी म्हणत होती ना लोक की येडं असं तसं, आज तीच लोक येतात.
हां.
अरे सूरजचं काय बघितलं का? आम्हीच त्यांना म्हणतो बघा तुम्ही आता.
नमस्ते मित्रांनो, मी आपला पत्रकार मित्र Tushar Dhumal. मी आलोय बारामती तालुक्यातल्या मोडवे गावामध्ये. सध्या जबरदस्त असा चर्चेत असणारा बारामतीतला एक हिरो जो बिग बॉसच्या घरात आहे, तो म्हणजे सुरज चव्हाण. सुरज चव्हाणच्या घरी आलेलो आहे, त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे साधंसं एक छोटंसं घर आहे सूरजचं आणि त्याची परिस्थिती काय होती, त्याच्या अभिनयाच्या जोरावरती त्यानं त्याचं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्याच्या कुटुंबियांच्या, त्याच्या नातेवाईकांच्या कशा प्रतिक्रिया आहेत ह्या सगळ्या आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार. ताई नमस्ते, नाव काय तुमचं ताई?
नमस्कार. सीता सचिन खोमणे,
बरं बरं. काय सूरजच्या किती नंबरच्या बहीण तुम्ही?
पाच नंबर.
बरं. काय वाटतंय आज सूरज एक बिग बॉसमध्ये कसा खेळतोय?
छान खेळतोय आता, म्हणजे त्याला गेम समजायला लागलाय बिग बॉसच्या घरातला, मस्त खेळतोय तो आता.
बरं बरं. काय वाटलं होतं का सूरज एवढ्या उंचीवरती पोचेल?
नव्हतं वाटलं आम्हाला, <laughs> कारण पहिल्या हप्त्यातच असं वाटायचं की ता बाहेर येतोय का काय, समजत नव्हतं ना त्याला एवढं.
बरं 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 बरं.
मग तरी त्या तिसऱ्या आठवडा, आता चौथा आठवडा सुरू झालाय, त्या तिथपर्यंत पोचला. आम्हाला समाधान वाटतं की तो तिथपर्यंत गेला.
पोचला. ताई, दाजी काय करतात आपले काम?
लागन ते करतात मजुरी.
लागेल ते काम करतात. तुम्ही
मी घरी घरीच असते, लहान मुले आहेत.
घरीच असतात. बरं. आज तो पहिला व्हिडिओ काढायचा, पहिला व्हिडिओ काढायचा त्यावेळेस कसं वाटायचं? टिकटॉकला टिकटॉकला असेल, इंस्टाला असेल,
मला छान वाटायचं. टिकटॉकला पण, टिकटॉकला असताना पण मी सपोर्ट केला त्याला, म्हणजे बरेच जण त्याला म्हणजे हे करायचे, बोलायचे, असं नको करू, तसं नको करू.
हां, काय करायचं सांग? हं. हं.
करोना म्हणजे करोनाचा काळ होता ना त्यावेळेस, मग लय जण त्याला अडवायचा प्रयत्न करायचे.
बरं बरं बरं.
मी म्हणायचे नको, तू नको काळजी करू, मी आहे.
कसं काय वाटायचं?
मस्त बोलल्यावर असं वाईट वाटायचं, रडा यायचं की हे हे एवढा हे करतोय म्हणजे अं, ह्याला माणसं अं, लांबून लांबून भेटायला यायची त्यावेळेस पण.
हं. बरं बरं आणि भेटल्यानंतर मग?
भेटायला यायची, त्याला बूट, कपडे, चप्पल काय पण घेऊन यायची ना.
बरं बरं.
मग
त्याच्या काय भोळेपणाचा फायदा घेतला का हो कधी लोकांनी?
तर घेतला बऱ्याच जणांनी, आता काय करायचं मग.
बरोबर आहे. आता अं, जो तो खेळतोय त्या खेळाविषयी काय सांगाल ते?
त्याला एवढंच सांगायचं, व्यवस्थित खेळ, चांगलं खेळ आणि ट्रॉफी जिंकून ये.
हं. काल रक्षाबंधन पार पडले, भाव भावाची आठवण आली का हो?
रक्षाबंधनचं गिफ्ट आलं. हो. भावाची आठवण येणार नाही असं होतं का? कारण सकाळ सकाळ राखी बांधा यायचा तर माझ्यापाशी.
बरं बरं बरं. मग आता कसं वाटलंय परवा दिवशी?
हं, काय तिला म्हणजे त्याला आहे ना ते श बिग बॉसच्या घरात त्या ताई आलत्या ना मालिकेतल्या, त्यांनी राखी बांधली, समाधान वाटलं की आपण आपण नाही म्हण काय झालं, त्याचा हात तर तसा बिना राखीचा राहिला नाही, त्याच्यासाठी कोणीतरी राखी बांधली.
हं. राखी बांधली. आता अं, इथं लोक येतात का भेटायला? पहिले ना तुम्हाला बोलत होते असं करतोय तसं, आणि इथं भेटायला लोक काय म्हणतात आता खेळ आता गेल्यापासून बिग बॉस?
हम्म. आता नाही येत कोणी, म्हणजे ते फोन करतात आम्हाला यायचंय भेटायला, कुठे सुरज शुभेच्छा द्यायच्यात.
हां हां फोन करतात. बरं बरं
बरेच फोन येतात त्याच्या फोनवर, मोबाईल त्याचा माझ्यापाशीच आहे.
बरं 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 बरं
<clears throat> Phone येतात, मग मी त्यांना सांगते सपोर्ट करा, वोट करा तुम्ही, त्यांना त्याला बरंच सपोर्ट केलाय, असाच आशीर्वाद राहू द्या म्हणून महाराष्ट्राला.
बरं हं. बरं बरं. आता प्रेक्षकांना काय प्रेक्षकांना काय आव्हान कराल महाराष्ट्रातले?
असंच प्रेक्षकांना महाराष्ट्रातल्या एवढंच आव्हान आहे की त्याला जास्तीत जास्त वोट करा तुम्ही.
हं.
तुम्ही त्याला अं, आत आत्तापर्यंत बरेच वोट केले, म्हणजे बरेच डोक्यावर घेतले, अजून पण इथून पुढं असंच वोट करत राहा, एवढीच विनंती.
बरं बरं. हं. आणि आतमध्ये शो आतमध्ये जे त्याचे मेंबर आहेत तर कसं काय, कोण कोण कसं आहे, कसं वाटतं तुम्हाला काय त्यांच्याविषयी सांगा थोडंसं.
हं. तर आम्हाला तर सगळेच चांगले वाटते.
डी पी भाऊंविषयी काय सांगा?
ते ते पण बरंच समजून घेतात म्हणजे त्याला.
बरं बरं. आणि रितेश सरांविषयी?
हं. रितेश सर तर म्हणजे त्यांचं तर मनापासून धन्यवाद करायचं, कारण एवढा मोठा स्टार आहे ती आणि त्याला लिहिता वाचता येत नाही, ते बरेच समजून घेतात, त्याच्या साईडने बोलतात, आम्हाला मनाला समाधान वाटतं की तानसला जरी मला लागलं हे झाले बो बोलत तरी सर त्यांना झापतात, ते आम्हाला भारी वाटत बघताना.
हं. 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 बरं बरं. आणि हिरो येऊन गेला अक्षय कुमार, त्याच्याविषयी डा डान्स केला त्याच्याबरोबर, त्याचे ते डायलॉग किती बोलले, काय वाटलं तुम्हाला?
हां, त्यावेळेस तर लय छान वाटलं, म्हणजे आना मनात आनंदच मावत नव्हता, एवढं छान वाटत होतं की म्हणजे अक्षय कुमार एवढा मोठा स्टार आहे, त्याला आपल्याला बघायसुद्धा भेटणार नाही कधी, त्याला नाचावलंय त्यांनी,
हं. हं. <laughs> डान्सवरती त्याच्या फार हां
त्यांना हा त्याच्या त्याच्या गाण्यावर त्यांना नाचावलंय त्यांनी त्यांनी म्हणजे लय छान वाटलं, सगळ्यांनाच नाचवलं म्हणजे.
हां बरं बरं. लय छान आहे. बरं बरं. आणि अं, ते आता अं, सध्याच्या घडीला म्हणजे गावातली लोक काय म्हणतात, आजूबाजूची लोक काय म्हणतात?
आता गावातले पण सगळे म्हणतात आता म्हणजे एवढा गरीब आणि एवढा हालातनं दिवस काढलेले, म्हणजे इतक्या मोठ्या शोमध्ये गेला आता, म्हणजे सगळे हौसाने बघतात म्हणजे त्याचा बिग बॉसचा शो.
सगळे येईल. बरं. मरी माताविषयी काय सांगाल?
मरी माता म्हणजे काय आमची आईच आहे म्हणायचं आणि काय, तिच्यापाशीच राहून मोठं झालोय, तिच्या आवारातच खाऊन पिऊन तिथंच खेळायचं.
पा बाकीच्या चार बहिणी काय म्हणतात?
चार बहिणी पण असं चांग म्हणजे त्यांना पण भारी वाटतं की इतक्या मोठ्या शोमध्ये गेलाय, आल त्यांना पण रडायला येतं त्याला <laughs> हे असं धरल्यावर हे केल्यावर त्यांना वाईट वाटतं की लय खेचाखेची करतात, म्हणजे त्याला आवडतात हे करतात, तर काहीच बोलत नाही ना,
बरं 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 हं, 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 हं.
फक्त धरू नको सोड एवढंच लागतंय.
आणि काय सांगाल त्यांना आता सुरजला काय सांगाल ह्या विषयी ते?
सूरजला एवढं सांगून कुणाला नको काय बोलू, तू नको काळजी करू, म्हणजे त्याचं ते रितेश भाऊ घेते बघून त्यांच्याशी,
हं, हं. बरं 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 बरं. आणि भांडणं करू नका.
तर भांडणं करू नको तिथं.
बरं बरं. आता अं, विशेष म्हणजे एवढं सगळं ही अं, एवढ्या उंचीवर पोचलाय, अजून काय करावं त्याने वाटतं तुम्हाला, अपेक्षा काय?
आता ते उंची पोचला एवढ्या मस्त, आम्हाला असं वाटतं की त्याने अजून जास्त सुधराव, पिक्चरमध्ये काम करावं, म्हणजे त्याचे दोन पिक्चरमध्ये काम केले त्याने.
हं. हं. अं, ताई, त्याला जास्तीत जास्त कुठलं कुठलं खेळ आवडते तो?
कबड्डी, कबड्डी म्हणजे गणपतीत त्याला खेळायला कबड्डी, खो खो आणि बैलगाड्यांच्या शर्यती, हे बरं म्हणजे बरेच खेळ आवडतात त्याला.
हां हां. शर्यतले आवडायची का?
हा, इथं असल्यावर टाइमपास म्हणून बॅट बॉल ही खेळायला जायचं.
बरं बरं. हे सगळे खेळ आवडते. शर्यती मला वाटतं मैदानावर पवायला.
पवायला आवडतं जास्त,
बरं. आणि शर्यती बघायला मैदानावर पण यायचं का हो?
जायचं ना, जायचं बघायला.
बरं बरं. आता एक जाता जाता शेवटचाच प्रश्न ताई, आई वडिलांच्या आठवणीत.
येते ना, लग्न झाल्यावर तर जास्त आठवण येते आईवडिलांची, म्हणजे आपल्याला आई नाही, मग मग चार दिवस कुठं जा जायचं म्हणलं तर आई बापाक नाही म्हणल्यावर खूप मनाला वाईट वाटतं.
आपल्या समवेत आहेत सुरज चव्हाणच्या आत्या. ताई नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं ताई?
माझं कल्पना नाना जाधव.
बरं, काय सांगाल, आज सूरज एका वेगळ्याच उंचीवरती पोचलाय, काय कसं वाटतंय तुम्हाला ताई?
हं. चांगलं वाटतं या.
आता अं, सूरज चव्हाणच्या वडिलांच्या विषयी काय सांगाल?
सुरज चव्हाणचं वडील म्हणजे चांगलं होतं, सुशिक्षित होतं, शिकलेलं होतं.
बर बर बर. काय काम करायचंय?
काम काय नाही, आपलं शेरडं वळायचं.
बर बर बर.
हं. शेरडं होते, शेरडाकडं जायचं, शेरडं वळायचं.
हं, हं. बर बर
सात आठ दहा शेरडं होते.
बर
नंतर नंतर शेरडं वळता वळता एकामेकाच्या नादाने व्हायचं, पिण्याचा नाद लागला.
बर. व्यसन लागलं.
व्यसन लागलं.
बर.
सात आठ मुली होत्या, आठ मुली, सात मुलीच्या पाठीवर झाला आहे आठवा.
बर. म्हणजे सुरज आठवा.
आठवा.
साती मुलींची लग्न झाली?
नाही, पाच बै पाच आहेत, दोन वारल्या.
बर बर. पाचही मुली कुठे कुठे दिल्यात?
काय आपल्या कुंभारवाणात एक दिली, परत एम I शिवरीत एक दिली, मांडवगणमध्ये दोन दिल्यात आणि इथं चुलत बहिणीच्या नाताला एक दिली आहे, मग आमच्या चुलत बहिणीच्या नाताला.
हां. बर. बर. बर बर. बर बर. अं, म्हणजे काय झालं होतं सुरजच्या वडिलांना ते?
सुरजच्या वडिलांना नंतर नंतर पिऊन पिऊन व्यसन करून करून कॅन्सर झाला.
बर.
कॅन्सर झाल्यामुळं मग त्यांना त्या डी वाय पाटलाला नेलं.
बर.
डी वाय पाटलाला दोन महिने होतं तिथं.
बर.
दोन महिने होतं. आम्ही म्हणायचं ऑपरेशन होतं आहे का नाही, तांब्यावानी गाठ होती ना.
बर बर.
मग होतं आहे का नाही, होतं आहे का नाही. मग ते एक तिथं राहून राहून त्यांनी एका अमेरिकेच्या डॉक्टरची ओळख काढली. भारी भारी डॉक्टर येतात ना तिथं, अमेरिकेचं, ह्याचं, फॉरेनचं, डी वाय पाटलांना.
हां हां. हां हां. बर.
मग ओळख काढल्यावर ही आठवी पास होता, जुनी आठवी पास आमचा सुरतचा वडील.
कोण? ब सुरजचे वडील. बर.
तर ती हिंदी इंग्लिश त्याला कळायचं, बोलायचं त्यांच्याबरोबर.
बर बर.
मग म्हणली तुमचं चव्हाण आम्ही ऑपरेशन करू म्हणले.
बर.
मग त्यांनी ती केलं ऑपरेशन.
बर.
ऑपरेशन केल्यावर रात्रभर मग दोन महिने आमचा मुलगा आणि ती कुंभारवाणात दिलेली सविता आबा जावळे, ही दोघं जण राहिले तिथं.
हं. हं. बर. हां. हं.
दोघं जण राहिल्यावर मग ती दोन दोन अडीच महिन्यांनी ऑपरेशन झालं.
बर.
ऑपरेशन झाल्यावर मग मी आणि त्या भावाची मुलगी तिथं होतो दोघीजणी आम्ही.
हं, हं.
पण ती आम्हाला काय हिंदी बोलायला येत नव्हतं, इंग्लिश बोलायला, सगळं तिथं हिंदी.
हं.
मग ती आमच्या सुनाचा वडील आणि त्यांना हिंदी बिंदी कळायची सगळी.
हं. हं.
तिथंच राहायला होतं पिंपरी चिंचवडला. मग ती रोज आपलं त्यांना डबा घेऊन यायचं, आमच्या वडिलांना, मला, आमच्या मुलाला, त्यांना.
हं.
मग ऑपरेशन झालं. झाल्यावर मग तो आम्ही रात्रभर मी आणि त्याची मुलगी तिथंच थांबलो.
बर.
थांबल्यावर मग ती सुधीवर आल्यावर पहिलं विचारलं, म्हणजे पहिलं मला विचारलं बाई कुठे आहे म्हणून.
हं.
आपल्या मुलीला विचारलं बाई कुठे आहे, तर म्हणला आहे.
हं.
त्याला वाटलं की गेली का काय बहीण.
बर.
मग आम्ही गेलो तर ती आपलं झोपलेलं बिपलेलं होतं. त्याच्यावर दोन तीन महिन्यांनी चांगलं म्हणजे झालं त्यांचं, ते गाठ बीट बरी झाली.
हं.
झाल्यामुळे त्यांना ते दीनानाथ मंगेशकर आहे ना पुण्यात हॉस्पिटल, तिथं ती हे करायला सांगितलं होतं, जाळायला, गाठ जाळायला.
हॉस हॉस्पिटल. हां. हं.
परत उठायला लागल्या होती ना, त्यांनी काय जाळली नाही.
बर. बर.
दवाखान्याचं लय भ्या वाटायचं, पण राहिलं होतं दोन तीन महिनं.
बर.
मग घरी आल्यावर ती परत दारू प्यायला लागलं. मग प्यायला लागल्यामुळं मग परत असं एक दिवस शेरडाकडं गेलं.
बर.
मग फॉरेस्टात शेरडाकडं गेल्यावर जरा पडलं हातावर.
हं.
पडल्यावर मग ती खालीच घेतलं त्यांनी.
हं.
खाली घेतल्यावर मग ती आजारी पडलं, लय आजारी पडलं मग.
बर.
मग मला हाका मारली त्याच्या आमच्या वहिनीने, सुरतच्या आईने.
हं.
म्हणली इकडे या, तुम्हाला भाऊ बोलावत्यात. मग मी मा बाग मांडे घासत होते. तर मला म्हणलं, मी म्हणलं तुला काय प्यायचं? मला म्हणला दुधाचा चहा, शिर्डीच्या दुधाचा चहा दे मला. शिरड होती ना.
हं.
मग मी डबाभर चहा दिला त्यांना.
हं.
ती अख्खा डबा पिलं आणि माझ्या हातात हात दिला.
हं.
काय बोलायचं होतं ते त्यांना, म्हणजे सूरजला काय सांगायचं होतं कुणास ठाऊक की माझ्या सूरजला सांभाळ, माझ्या मु माझ्या बाळाला सांभाळ, माझ्या पोरींची दोन तीन पोरी राहिल्या होत्या त्यांचं लग्न कर, असं त्याला सांगायचं होतं. पण हा हातात हात दिला की जीव गेला.
सुरज कितवीला होता त्यावेळेस?
सूरजला काय दहा नऊ दहा वर्षाचा होता आणि चार पाच वर्षांनी आई वारली.
आईनं काय झालं होतं सुरज?
आईला बी रक्ताच्या उलट्या यायच्या, डोक्यात गाठ झाली होती.
त्यांचा उपचार वगैरे केला का?
त्यांचं नेलं होतं एकदा दवाखान्यात, पण परिस्थिती गरीब असल्यामुळं कोण नेणार.
आता सूरज एवढा मोठा स्टार झाला आहे, एवढा मोठा हिरो झाला आहे, सगळीजण त्याला आता चाहता वर्ग फार मोठा झाला आहे सगळा.
आम हम्म.
तर काय तुम्हाला ज्यावेळेस तो को लॉकडाऊनमध्ये व्हिडिओ करायचा को कोरोनात, त्यावेळेस काय वाटायचं का हे व्हिडिओ करतोय असं तसं?
आम्हाला मस्त वाटायचं, पण बाकीची आपली गावातली लोक म्हणायची, म्हणजे त्याला असं वाईट भावना नव्हती म्हणत.
हं.
त्याला दम्याचा आजार होता ना, तर बाहेर बाहेरची लोक यायची, म्हणायची त्याला असं ती ही होईन असं होईन, तू असं करू नको तसं.
हं.
पण तरी पण तो चोरून मोरून करायचाच. पण त्याला काय नाही आमच्या देवीने होऊन दिलं.
होय, खरं. मरी मातेच्या विषयी काय सांगाल?
मरी माताचा नवसाचाच आहे तो, लय भक्ती करतो मरी माताची. त्याला बोलायला येत नव्हतं, त्याच्या आईने वीस रुपयाचा नवस केला होता देवीला, तेव्हा ती नवस फेडल्यावर बोलायला लागला तो.
बर. मरी माताचा नवस केला, वीस रुपयाचा नवस केला, पण नवसाला पण देवी पावली आणि आज तो बोलतोय तर जगात प्रसिद्ध झालाय.
पावली ना त्याला दे.
काय वाटत?
आणि पहिलं देवीचंच नाव घेतो ना तो, पहिलं देवीचंच नाव घेतलं.
पहिलं देवीचंच नाव घेतो. आता आम्ही घर बघितलं ताई सूरजचं, घरामध्ये काहीच नाही किंवा डंबेल्स आहे आणि राजीव उमाजी नाईकांचा फोटो आहे.
हा हम्म.
काय
फोटो काहीच नाही, म्हणजे कसं परिस्थितीच नव्हती ना तशी भावाची आमच्या.
बर, कशातनं बांधलंय?
घर ही एक आमचं इथं ग्रामसेवक होतं नाळे भाऊसाहेब, ती एक दिवस इथं आलं होतं, तर त्यांना मी ती सपार दावलं.
हां हां हं हं
मी म्हणलं भाऊसाहेब तुम्ही चांगल्या चांगल्यांना खोल्या देताय, आमच्या भावाची परिस्थिती बघा.
हं
समाज मंदिरात मुलींना घेऊन झोपाय जायचा, आणि मी आपलं आमच्या त्या खोलीवर आता घर आहे का तिथं मी कागद टाकायची आणि आम्ही आपलं राहायचं आणि ती पोरींना घेऊन जायचं.
हं हं हं
मग ते भाऊसाहेब म्हणलं तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला दहा हजाराचा चेक देतो, पण चव्हाणाजवळ देऊ नका, तुम्ही आपलं ही स्वतः बांधून घ्या.
हं हं स्वतः बांधून बर.
मग आम्ही आपले पाया बिया घेतला, त्याच्या दोन तीन पोरी विरी होत्या इथं, मग त्या पोरींनी आम्ही ते गौंडी गौंडी बी चांगला होता.
हं हं हं
मग ते आपलं त्यांना घरकुल मिळलं होतं आणि काय वीसच हजार मिळलं, सात हजार तर परत मिळलं नाही, संडास बाथरूम नाही बांधल्यामुळं.
हं हं हं
आणि भाऊ आमचा काय चोवीस तास नशातच असायचा.
हं. आता एवढं सगळं केलं, एवढा तो प्रसिद्ध झालाय किंवा एवढं नाव व्हायला लागलं, आपल्या स्थानिक राजकीय पुढाऱ्यांनी वगैरे काय तुम्हाला भेट दिली का? येतात का, भेटतात का आम्हाला तसं?
येत्यात की भेटत्यात की विचारत्यात.
आता काय म्हणायला लागले आता?
वैभव मोरे, परत आपलं सरपंच मूर्तीतलं किरण सरपंच
हं. हं. हां, काय म्हणाले आता?
विचारत्यात कसं आहे काय आहे, आपलं ब बोर्ड लावायचा आहे का, हे करायचं आहे का, असं विचारतात आम्हाला.
हं. हं. हं.
पण आम्ही म्हणलं अजून कशात काय नाही आणि बोर्ड काय लावता, आणि उपसरपंच विचारतात, सगळे विचारतात आम्हाला.
बरं बरं. हं. काय तुम्हाला आता सध्याच्या घडीला इथं स्थानिक राहत असताना काय अडचण आहे?
आता आम्हाला काय नाही अडचण, कुणी आम्हाला उलट लोक आम्हाला म्हणतात की इथपर्यंत गेलं गरिबाचं पोरगं असं तसं सग.
हं. काय सुखसुविधांचा किंवा शासनाकडनं काय मिळावं असं वाटतंय का तुम्हाला?
आता काय मिळणार आहे आम्हाला? आम्हाला मिळतं रेशनिंग मिळतं, अजून हे घरं मिळ घरकुल मिळलं, हे मिळलं.
बर. हं. आणि सूरजला काय मिळावं का शासनाकडनं?
शासनाने आता ते गरीब आहे म्हणल्यावर त्यांनी ठरवलं पाहिजे ना की काहीतरी ह्याला द्यावं म्हणून.
हं. बरं बरं बरं.
हां हां.
आणि आता तो बिग बॉसमध्ये ज्या पद्धतीने अभिनय करतोय किंवा ज्या पद्धतीने त्या बिग बॉसच्या घरामध्ये गेलाय, कसं वाटतं तुम्हाला? सुरुवातीपासून तुम्ही तो सगळा सीझन बघितलेला आहे.
सुरुवातीला काय झालं होतं, ती सगळीजण आली होती का ते ह्याच्यावर त्या घरात, आणि ते आमचं बाळ आलं नाही.
हं. हं. हां. हं.
आम्ही म्हणायचो ह्याला नेलंय पण ही कसं येईना, त्या ह्या लोकांनी इथनं नेलंय ना, मग ती कसं काय दिसाना.
हं. हं. हं.
मग दिसल्यावर आमच्या पोरीन बिरीन चकाळ्या, मग लय हसायला लागल्या.
बरं बरं.
मग सगळीच मग आम्ही दोन दोन तीन तीन ती संपस्तवर बघतो पार, दुसऱ्या मालिका बंदच करून टाकल्या सगळ्या, तीच बघतो.
बघ संपच तेच बघताय, भारी का चॅनल?
भारी, लय भारी.
बरं.
ते हाताला काहीतरी लागलंय त्याच्या थोडंसं, काय लागलं मी सकाळी विचारलं त्या सरांना, ती म्हणलं काय नाही तसं डॉक्टर.
हां, मग काय? हां.
मी म्हणलं त्याला दम्याचा आजार आहे, ही आहे, त्याला त्रास होतो त्या इशीने बिशीने ह्याने त्याने.
हां हां. हं, हं, हं.
तर ती काय म्हणली डॉक्टर बिक्टर सगळं म्हणली हाय तर तिथं काय तशी भ्यायची काळजी नाही म्हणली.
काय व्हायचं नाही. त्याच्याशी बोलला का फोनवर?
नाही ना आम्हाला नाही बोलायला बोलून देत नाहीत ती लोक.
बरं, जास्त का?
हां नाही म्हणजे नाहीच कुणालाच, कुणालाच नाही.
बरं बरं बरं. आता त्यातलं ते तुम्ही ते एपिसोड बघताय, त्यातला कुठला एपिसोड आवडला?
आम्हाला ते सगळंच आवडतो आपली शेड.
पण कुठला कुठला आवडला?
ती शर्ट फाडलेला, परत ती असं हे केलेलं, म्हणजे असा कसा काय एवढा पिसाळला असं वाटलं.
हां हां. होय, चिडला.
हां चिडला, असा चिडणारा गडी नाही ना त्यो, त्यो लय आवडला आम्हाला.
हां. बरं बरं. त्यातलं कुठलं अजून त्याचे जोडीदार आवडतात?
ती कोल्हापूरचं एक डीपी बाव, परत ती निकिता बी लय चांगली आहे, लय चांगली.
डी पी भाऊ. हां. लय चांगलं.
त्याला म्हणजे अशी ही आहे पण तिचा तिचा स्वभाव म्हणजे मनात तसं काय नाही तिच्या असं, ती पण लय चांगली पोरगी.
बरं बरं बरं. बरं बरं बरं.
आर्या ही त्याला समजून घेतात सगळी. परत ती गायक काय त्यांचं नाव अभिजित सर, ती पण सगळी समजून घेतात.
समजून घ्या नाही. हां हां. अभिजित. सगळे समजून घ्या.
आणि ऋतिक सर तर लय समजून घेतात त्याला.
बरं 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 बरं. म्हणजे चांगला चालला शो एकदम.
चांगला शो चालला या.
बरं बरं. आणि त्यातलं तुम्ही मला आले आले एक सांगितलं, कुठल्या हिरोबरोबर असला तो?
ती आ अक्षय कुमार बरं हां आवडलं ना.
आवडलं का हिरोबरोबर? कसं वाटलं?
जप झुप ती काय आमच्या त्या बारक्या मुलीने शिकवलं होतं त्याला गाणं, ती जपूक झुपूक.
काय झापूक झुपूक बारकी नाही शिकवलं ते.
हा ती नववीला आहे बघा शाळेला आता.
बरं बरं. कसं वाटलं सगळं?
हम्म.
एवढा मोठा हिरो तुमच्या सूरज बरोबर डान्स करतो.
आम्हाला म्हणजे असं स्वप्नात बी वाटत नव्हतं, ती काढायचा हिडिओ बिडिओ इकडून तिकडून, पण मी म्हणायची कोण याला नेतं एवढ्या इतक्या लांब गरीबाला, ह्याच्याजवळ एक रुपया नाही, ही कामाला जातोय खतावर ह्याच्यावर.
हं. बरं. हं. हं, हं.
कोंबड खतावर जातोय. आता त्या दिवशी ध्यान झालं, ही ग हे हे काम केलं त्याने गणपतीच्या टायमाला इथं अडीचशे रुपये रोजाने आणि हजार दीड हजार रुपये मिळलं होतं.
हं. हं. हं.
मग त्याने ती म्हणला ते आपल्याला गणपती आणायचा आहे.
हं.
म्हणलं आण बाळा. आमच्या आळीतल्यांनी बी बायांनी शंभर शंभर रुपये दिलं, कोणी पन्नास रुपये दिलं, कोणी तेलाचा पुडा दिला, दुकानदारांनी ह्यांनी पोरींनी तिथं सजावट केली.
हं. हं.
परत ती शिवाजी सर आलं होतं, त्यांनी पाचशे रुपये दिलं.
हां.
ती नाही का मोसंबी का कुठला बी हा मोसंडी पिक्चरमधलं शिवाजी सर, त्यांनी पाचशे रुपये दिलं.
हां. मुसंडी पिक्चरमधलं. बर बर
म्हणजे लोक आमची गावातली इथली.
बर बर आता काय गणपती बसवणार का?
हां ना बसवणार ना त्याचं आम्ही बसवणार तिथं कसं का ना गरीब लायकीने.
बर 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 बरोबर.
हां
तो बघेल निश्चित हा भाग.
हां
आणि अजून आता गाडीविषयी काय सांगतो? त्याची गाडी एकदम फेमस झालेली आहे.
हम्म, गाडी काय ती दिली एक दोन तीन पोरांनी. मी म्हणायची बाळा ह्याला सीट नाही काय नाही, कुठं बसायचं ह्याच्यावर? ते म्हणायचं माझ्या एकट्यापुरती दिली.
बर बर बर
आणि म्हणलं आम्ही कुठं बसायचं?
बर बर
म्हणलं मी सीट बसवून घेतो मग बसा.
बसवणार ते लवकर.
बसवणार. मग एक दिवस हे आमच्या देवीची साथ होती, मी त्याला म्हणते बाळा गाडी काढू नको बाहेर, गाडी काढू नको.
हं. हं. हं.
तरी काढली गाडी, आणली इथनं एवढ्यातनं फिरवून, मग ठेवली घरात परत.
हं. बर बर. आणि पोलिसांनी काय धरलं होतं?
दिलं सोडून.
लगेच दिलं का तुला?
हा त्याला नाही काय करत. सुरज अरे ही कशाला वाजवायला आणलं म्हणली बाहेर.
हं, हं.
मग गेला.
बरं बरं. आता काय तुम्हाला काय वाटतंय, आता काय करावं त्याने, कसं बिग बॉसच्या घरात
हम्म. त्याने आता चांगलं खेळावा, खेळावं चांगलं त्याने, असं सगळ्यांच्या संग गोळ्या मेळ्याने राहून खेळावं.
खेळावं? बरं बरं.
ती जरा त्याला रात्री जरा असा उदासच वाटत होता मला, है ना, असं एका बाजूला उभं रा राहता.
हं. बर बर. हं. कर मग. मग काय सांगताल तुम्ही त्यांना? काय सांग काय सांगताल?
हां त्याला मी सांगेन ना त्याला की बाळा चांगलं खसुटीने खेळ, असं भिऊ भिऊ नको, सगळे आता ओळख झाली ही झाली, कशाला भ्यायचंय.
बर. खेळ कळला आता.
हा खेळ बी कळलाय तुझ्या मागं ऋतिक सर इथं, आणि एवढा मोठा हिरो आपलं अक्षय कुमार ती आहे इथं, तू कशाला भेतो, असं सांगते ना मी त्याला.
हं. हं. हां. बर बर.
पब्लिक संघ चांगलं हे कर, आणि पब्लिकचा सपोर्ट आहे त्याला अख्ख्या महाराष्ट्राचा.
आणि यावेळी आणि मग अख्ख्या सबंध हिंदुस्थानला काय सांगताल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
हा त्याला सपोर्ट करा सगळीजण आणि आपला surjachavan उचलून घ्या.
चालतंय, धन्यवाद ताई.
हां धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
हम्म. माझं नाव विनोद नाना जाधव.
बरं बरं. आणि सूरजचं आणि तुमचं नातं काय सांगा?
सुरज माझ्या मामाचा मुलगा, सख्या मामाचा मुलगा.
बरं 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 बरं.
हम्म.
आणि तुम्हाला काय म्हणतो, काय वाटतं सुरज एवढ्या उंची पोचला अभिनयाच्या जोरावरती?
मला दाजी म्हणतोय. खूप अभिमान वाटतो आम्हाला सर.
बरं, त्याच्याविषयी काय सांगाल?
काय नाही, प सूरजविषयी सांगायला <laughs> नाही का बरंच काय आहे, पण आता परिस्थिती त्याची किती नाजूक तुम्ही बघितलं आता घरात काय आहे काय नाही.
हं. बघितलं की बरं.
हम्म. ते
पहिली सुरुवात केली होती त्यावेळेस काय होतं हो दादा?
सुरुवातीला काय आपलं ते व्हिडिओ बनवायचा तिकडं सोडायचा, त्याला काय कमेंट मिळायचं, काय हे करायचं, पण ते काय बघत नव्हता कमेंट बिमेंट.
हां हां
आणि त्यानंतर कोरोना आला.
बर हां
कोरोना तर ते लोक त्याला लांब लांब बघायची, तरी ते व्हिडिओ काढायचं काय बंद नव्हता करत.
बर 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 बर
लोक म्हणायचे यार कोरोना होईन काय होईन, ते म्हणायचं मला मरायची साथ आहे, मला काय नाही होणार.
हां बर बर
पण त्याने आपले व्हिडिओ काढायचं चालूच ठेवलं.
बर बर काय सांगताल मग मरी माताच्या विषयी काय सांगताल?
आता मरीमातेचा खूप मोठा भक्त आहे तो.
बर बर आणि ज्यावेळेस त्याला म्हणजे पहिला तो व्हिडिओ करत होता त्यावेळेस त्याला कसं म्हणजे लोकांकडनं कशी वागणूक मिळत होती?
आणि लोक म्हणायचे काय येडं आहे, वराडतंय मोठ्याने. प त्याचं कसं होतं, एखादा व्हिडिओ बनवायला गेला की असं मोठ्याने वराडणार, ती ही करणार, ती लोक म्हणायचे काय येडं आहे, येड्यागत दत्तूचं पोरगं येड्यागत व्हिडिओ काढते काय बी करते, असं त्याला नाव ठेवायचे.
हां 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 हां. आणि आज
आज बघा आता सुरज कुठे सुरज कुठे करतात, आता घरी येतात आपल्याकडं.
जी म्हणत होती ती.
हा जी म्हणत होती ना लोक की येडं असं तसं, आज तीच लोक येतात.
हां.
अरे सूरजचं काय बघितलं का? आम्हीच त्यांना म्हणतो बघा तुम्हीच आता, तुम्हीच म्हणत होता असं तसं, आता बघा तुम्ही सूरज कुठे आहे.
आणि त्याचा कुठला डायलॉग आवडतो तुम्हाला?
बुक्की टेंगुळ S Q R Q Z Q नाही का, त्याचं लय ती डायलॉग.
हां. काय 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 काय?
हा सांग.
बर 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 बर. आता तुम्ही प्रेक्षकांना काय आव्हान कराल महाराष्ट्रातल्या संबंध हिंदुस्थानातल्या सूरजच्या बाबतीमध्ये?
सूरजला वोटिंग करून फुल सपोर्ट करा आणि सूरजला ट्रॉफी घेऊनच बाहेर येऊन दे, ही अशी माझी इच्छा आहे.
अं, दिदे तुझं नाव काय ग?
वैष्णवी विनोद जाधव.
बरं, मला बाबांनी सांगितलं की सूरजचे सगळे व्हिडिओ तू शूट करायचे, त्यावेळेस कसं वाटायचं?
हां. भारी वाटायचं की मी मामाचे व्हिडिओ काढते नाही का, असं भारी वाटायचं मामाचा व्हिडिओ काढताना.
बर बर बरं बरं. आणि ज्यावेळेस तू शूटिंग चालू केली, मामा अभिनय अभिनय करायचा, त्यावेळेस काय वाटायचं, म्हणजे काय वेगळं करतोय का?
हां, ते म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळं काही ना काही शोधून आणणार, तर स्वतःच्या मनाचं शोधणार आणि मग तसं व्हिडिओमध्ये बोलणार.
बर. त्याने काय शोधलं होतं, त्यातलं काय आवडायचं?
त्याचं ते डायलॉग मला आवडतात.
कुठला?
S Q R Q Z Q बुक्की टेंग असं खूप सारे डायलॉग लई भारी आहेत त्याचं, आवडतात मला.
आणि अजून दुसरं काय काय आवडायचं?
अं,
मग कमेंट वाचायला यायचे का त्याला?
नाही, कमेंट कधी वाचायला नव्हत्या आल्या.
मग तू वाचून ज्यावेळेस कमेंट सांगायचे, कमेंट सांगायचे का तू वाचून?
कमेंट वाचून जरी सांगितलं तरी मामा म्हणायचा त्याला काय होतं तेव्हा, जाऊ दे, आपल्याला आता विरोध करतात, नंतर ना आपण प्रत्येकाच्या दिलावर राज करू, असं म्हणायचा मामा.
केलं का आता सगळ्यांच्या हृदयावर राज्य?
हा, आता सगळ्यांच्या दिलावर राज करतोय मामा.
प्रेक्षकांना काय आव्हान करशील?
प्रेक्षकांना एवढं आवाहन करेन की सगळ्यांनी वोट करा, मामाला सपोर्ट करा, जेणेकरून मामा ट्रॉफी जिंकून येईल, आपल्या महाराष्ट्राला ट्रॉफी जिंकून आणेल, एवढीच विनंती.
बर बरं. आणि तेवढीच. आणि मामाला काय सांगशील खेळाच्या विषयी, आतमध्ये कसा खेळ?
मामा तू अजिबात भिवू नको, तू अं, म्हणजे चांगला स्ट्रॉंग खेळ, मग अख्खा महाराष्ट्र तुला सपोर्ट करतोय, वोटिंग सपोर्ट तुला खूप जास्त आहे, फक्त तू खेळ आणि ट्रॉफी जिंकून आण.
हां. आता तुझ्या कॉलेजमधले मित्रमैत्रिणी काय म्हणतात मामाविषयी?
म्हणजे असं सांगतात नाही का की अं, हिचा मामा आहे, असं आहे तसं आहे, आम्ही आज ही बघितलं मामाचं, आम्ही आज ती बघितलं. मी पण सगळ्यांना सांगते की तू वोट तुम्ही वोटिंग करा मामाला.
चालतंय. बाळा तुझं नाव काय?
लागिनी विनोद जाधव.
बरं. आणि मामाला काय सांगशील तू?
त्याला म्हणते छान खेळ आणि येताना ट्रॉफी घेऊनच ये.
बरं. आणि दुसरा डायलॉग एखादा मामाचा?
झापूक झुपूक.
अजून
यस की वाट क्यू जेव की.
अजून?
जेवला का तुम्ही?
बर.